मार्ग येशूचा हा पाप्यासाठी खुला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला. पश्चातापाने या पाप कबूल करा, पश्चातापाने या पाप कबूल करा. ऐशा पापी जना येशूने साहिले, ऐशा पापी जना येशूने साहिले. आज माझे जीवन मी प्रभूला दिले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 12व्या अध्यायातील 39व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याने त्यांना उत्तर दिले, दुष्ट आणि व्यभिचारी पिढी चिन्ह मागते, परंतु योना संदेष्टा याच्या चिन्हावाचून तिला दुसरे चिन्ह मिळणार नाही. शास्त्री व परुषांनी प्रभू येशू ख्रिस्ताला त्याच्या हातची चिन्हे दाखविण्यास सांगितले, तेव्हा प्रभूने त्यांना दुष्ट व व्यभिचारी असे संबोधले. प्रभू त्यांना असे का बोलला असेल बरे? कारण ते परमेश्वरावर विश्वासही ठेवत नव्हते व त्याच्या आज्ञा देखील पाळीत नव्हते. परमेश्वराबद्दल सर्व ज्ञान असूनही त्यांनी आपल्या जीवनात त्याला योग्य स्थान दिले नाही व त्याची योग्य पद्धतीने आराधना देखील केली नाही. त्याला परमेश्वर तर म्हणायचे, परंतु ना त्याचा आदर करायचा ना त्याचे भय बाळगायचे, उलट त्याच्या नावाखाली मनमानी पद्धतीने वागायचे. अशा वागण्याला परमेश्वर पाप म्हणतो व प्रत्येक प्रकारच्या पापासाठी परमेश्वराने नरकदंड ठरविलेला आहे. खरे तर कोणाही मनुष्यासाठी कोणतीही आशा नाही व तो असहाय्य आहे. तरी परमेश्वराने मनुष्याकरिता एक मात्र सहाय्यक नेमून ठेवलेला आहे. तो सहाय्यक आहे सर्व प्राणीमात्रांचा प्रभू, त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त. त्याने मनुष्यजातीच्या उद्धारासाठी वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले. तो मानवांच्या पापांचे क्षालन व्हावे म्हणून मरण पावला व त्यांना सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे म्हणून मरणावर विजय मिळवत तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला. त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाचा परमेश्वराशी समेट होतो, त्याचे तारण होते व तो परमेश्वराचा आवडता बनतो. आपलाही परमेश्वराशी समेट व्हावा व आपण परमेश्वराचे आवडते बनावे म्हणून योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
आज माझे जीवन मी प्रभूला दिले, पापी ह्या पामरा येशूने तारिले, पापी ह्या पामरा येशूने तारिले.